हाय मित्रांनो, आताच केली मका एवढ्यात. बघा, राजबाबा चालल्यात ओके मध्ये आणि थोडं राहिलं तर इथं कोपऱ्यात दोन चार कट झाले, चार कट झाल्या सुगरासाचं. आणि खाली आहे थोडं काय पाट्या, दोन पाट्या. होय आबा, किती झाली आबा मका मग? चार कट झाली की वाटतं ना? हो का? होईन काय? हो का? अशी झाली मक्का ना. आमचा आबा त्यातली बोंड काढतात बुरकुंड. काय मग आबा, अजून नियोजन? जाऊ का मग आबा? मी करू का चालू मोटर? जा तुम्ही वर आता. मित्रांनो, कांदा भिजतोय जरा. डिगी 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 डिगी. अहो, काय करता मित्रा? हो, भिजावं लागतं कांदे. आता वाजले 4. कारभारी गेले करून या पक्का. चला, काहीतरी वेगळं आज तुम्हाला लावण्याचा प्रयत्न. अहो, करताना दावायची होती पण ती कसं आहे, मोबाईल चार्जिंग लावला असता ना मित्र, त्यामुळे राडा झाला सगळा. चला मित्रांनो, आम्ही चाललोय आबा आणि मी घरी. आबा काढत होता थोडा हरभरा राहिलेला, आता खाल्ला काढायचा आहे. मध्ये भुईमुग आहे. होय आबा? आणि आम्ही चाललोय आता घरी ना निवांत मध्ये. काय भिजवलं कणीभर कांद. कोणती हो? ती दोन चार कट झाले होय नेऊ की. मित्रांनो, ती दोन चार कट झाले, न्यायच्यात घरी. काय नाही दुसरं बाकीचं काम हेच चाललेलं आहे रोजचं रानातलं. काय चालायचं मित्रांनो? हरभरा आबाला लागलो कडप टाकू. बारकाच राहिला हरभरा, पण काढावं लागतंय. काय तेवढंच होतंय काय मित्रांनो, काय करता? आव हो दोबर हाती ते. अरे किती ती चालू होती काय? का पाणी पाणी नाही, पाऊस हानी हलतंय. उपाळतंय ना थोडं थोडं. तरी म्हणलं तसं का दिसतंय मला, दिसतंय का तसे? नियोजन चाललंय मित्रांनो, नियोजन, काटा नियोजन. ओके मध्ये. तुम्हाला पाणी प्यायचं असलं तर ओपन करा.
इथं टी मित्रांनो, इथं पाणी राहतं पाईपलाईन. आबा पेतात पाणी. होय आबा.
गार पाणी लागा.
गार लय थंड थंडच पाणी असते म्हणे. तोंडावर घे की थोडं. गार करा नाही, गार करा की जरा. गार केलं म्हणजे कसं जरा बरं वाटते ना जरा. ऊन लय वाढले का बाबा?
हम्म.
तापमान लय झाले मित्रांनो.
कोंड्या होत्या ना तिथलं तीन सारे होऊन तिकडे एक दोन टाकलं ना.
हा, तिकडं होते ना की निम अर्ध होईन. पाच सात सात आठ सार होते तर सात आठ साऱ्यातनं मग काय होईन ते होईन.
आठ कुठलं तर आठच राहिलं होतं, आठ झालं माझं.
पाच सहा सार झाले की.
कसं वाट किती सारे?
पाच असतील, पाच किंवा सहा. चला मित्रांनो, घरी गेल्यावर जाऊ तुम्हाला. मित्रांनो, मी आलो आहे आणूच्या बांधकामापाशी. आणू शेठ, काय करत आहात? बर बर, तुम्ही तर पान दांदळच करून टाकले आज. उद्या यायच्यात का? होय रे, उद्या यायच्यात काय? तुला फोन फिन आलता काय? उद्या वय. कुठलं काम चालू या? सुट्ट्या म्हणा, आमचं काम नेमकं करतोय का वा तू? सुट्ट्याच घेतोय का म्हणा, असलं असतंय बाबल्याला म्हणा. आव आ बेकारी करतोय का आणि काय? हा हा, बरतो बरतो जा. पोरं घरी गेली काय रे? काय करीत, काय खेळत होती काय ना? <laughs> होय लागा. मित्रांनो, मला लावलंय आणून टाकी भराय, आणून गेलाय मोटर चालू करा. चला, या गोष्टीवर टाकी पाणी आल्यावर धावतो तुम्हाला. चला मित्रांनो, आकाश भाऊ आलाय दिदीच पोर घेऊन. हो का, कसं बघतोय बघ. ए, इकडे बघ. कुठे आहे मम्मी? मम्मी कुठे आहे? घरी होय.
ए, हात ना आपल्या गाडीला.
आला का बरं तुझ्या बरं आला का सोन्याची दोन जलनाशिवाय कुठे जात नाही ते.
लिंबापर्यंत पळत आलता माझ्या गाडीच्या माग. मी गाडी थांबविली, मग म्हणलं चल, मग बसला गाडीवर.
होय.
घरी चल चल म्हणत होता तर नग म्हणलं, नग म्हणलं.
ए डॉन लॉक, इधर देख, इसमें देखो. ए अ अध्यक्ष, अध्यक्ष, अ अध्यक्ष.
तू तिकडे बघ.
ओ को खायत काय बघ रे. ओ.
वरती.
नको राहून रडन. आधी सायकल बघा, दंग झालाय ते. हे बघा.
अरे देतो का सायकल?
आधी देखील लागताल सायकल देतो का? हा, माझ्या टांगड्यात घालून नको बाबा, मला लागेल.
हा.
कठीण कवा करायला गेलता तू? कोणाच्यात नाही केली कठीण?
अगं.
कोणी केली कठीण?
खाली.
कोणाच्यात? वय बोकड वय आला का का वय बनले तासले वाईट झाला का?
खरंच तासलेला, भयानक तासलेला खरं.
हम्म.
लगा पिल्लू फिरतंय का?
ए हार नाही आपल्या गाडीला.
नाद आहे लगा त्याला, गाडी फिरायचा नाद आहे बरं का.
लय भरली नाही टाकी अजून?
भरली टाकी, आली गवट, आता थोडीच राहिली असेल. कारण थोड्या वेळाने चालू अजून.
पाणी निघालं काय?
भिजवले कडवाळ्यान तिथं.
7 वाजता.
7 वाजता जायचं आणि एकदा चालू करायची.
उद्याच्याला आली आई तर पाणी टाकून.
दुष्काळ पडलाय आहे.
पाणी लागन आता. अनुभव म्हणतोय दुष्काळ पडलाय, पठांगण झालं या. अनुभव पाणी यायचंय.
पार पार पटांगण झालंय.
आणू पाणी यायचं आपल्याला मे महिन्यात पहिल्या आठवड्यात.
यायचंय का?
तू नको टेन्शन घेऊ. की बघ पळतोय गाडीच्या माग. म्हणलं हे होत आलाय, ही हाणतोय मोठ.
ए काय नाव आहे करा आला रे या.
काय नाव आहे तुझं? बघ हे विचारतं तुझं नाव काय आहे बघ. तुझं नाव काय सांग रे पिलू, काय आहे नाव? काय म्हणते तुला मम्मी? पिलू म्हणते काय?
पिलो.
पडचीन बाबा गाडी येऊन. नको पलीकडे सर, आम्ही माग सरतो. ए आजू माग सर, तुझी ती बटन स्टार्ट सायकल आण.
वाय बेन कसं काय असतंय?
लय लोकांनी चढच काढल्या ना कुठं बघितलं सगळं तास लय तासले लाग.
मागणं जरा जास्त हाणलं का?
इथं इतकं लांबावर असतं वेळ लाग कितवर पाहिजे होतं रे असं.
हितवर पाहिजे होता. त्याच्या हो करते.
लय तासलं ते तासल्यात होय मागचं बोंड
इतकं इतकं नव्हतं पाहिजे रे. ते काय केलंय मेजर? नाही नाही, मेजर कट केलाय त्यांनी, बरोबर केलंय.
वाय बेचा भाव होता रे. असं आहे का?
वर पत्र तास
बरी कोण आहे सर
बरं आहे.
बरे का नाही, लय पाणी पित नाही.
चपटन जरा.
बरं आहे उलट,
तास म्हणलं त्याला नाही बा.
चांगलं आहे उलट तासल्यावर.
सोड म्हणलं पट्टी जरा जास्त.
त्याचं कसं काय टाका. होय सोन्या, त्या बारके बाळ ते कसली होती रे बारके पण केस <laughs> जबरदस्त.
हा?
तुमचा पिलू काय करतोय सोन्या डॉन?
काय माहित नाही मला.
तू घरातच गेला नाही होय?
मी घरातच जात नसतोय.
आणि इथनं गेल्या कुठे गेला तू दुपारनं?
मस्त काय ते.
घरी गेलो, भाकर खाल्ली, झोपलो इथनं गेल्यावर थोड्या वेळ बाहेर भाकर खाल्ली, कांदा काटायला हटलो.
हा हा सोन्या जाऊन दे, रडाय सुरू केल्यावर राडा होईल. जाऊन दे गरीबाला.
नाही रडत ते बघू राहिलं तानाजी मोकराच्या खायला.
हे रडत नाही रे नेबार गडी.
आणि बा तू नेमकं टायर आवाजतोय का बांध? <laughs>
अरे ते बांधलं तरी निसटतंय राय खरं.
तुझं नेमकं नियोजन काय झालं हे सांग मला.
काढून ठेव की डायरेक्ट.
निघा नाही रे ती.
चाकात गुत्तय ना.
सायकल लय भारी लागली. 2 वर्ष गेली यायला.
हँडलला तरी एल्डिंग करून आणली का नाही आदू? आदू आमचा देतोय कुंकड बी टाकून. बघा आमच्या आदूची कठीण कसं काय वाटते मित्रांनो, सांगा चला.
मेजर कटे का दादा हे?
बस तासली आहे गाडी.
हा, भारी उलट सोने येस लवकर का नाही येत नाही.
हम्म.
उलट बरं आहे असलंच. मागणं चांगलं तास आहे पाहिजे उलट. तासल्याशिवाय रान तरी पाणी दंड जातंय काय तिकडे रानाचं.
असल्या जरा भाव मोकळा होत ना, किती ओलं झालं तरी.
<laughs> नाही तरच पाहिजे कठीण काय.
ए केली काय मका?
हा हा शुगर चार कट झालं नाही, बाचकं झाले.
हा किती झाली? होय.
हा
कवा तासायचे दादा लागले पाणी थांबतंय.
थांबून जरा तास एखादी पाणी थांबू द्या थोडे दिवस. काय करतो आता तासायला येईल. होय सोन्या डॉन, सोन्या डॉन बघा आमचा वर टोपी हिन कसं आहे नियोजन. ए
ऊन लागतंय, काय करू बाबा.
सोन्या कांदेच काय काढलं का नाही आज काय दाफात दोन चार गेल्यावर?
काढले की गाडीत होतो पण पप्पा तर आला, म्हणलं चालू करून या.
तो पिलू कसं बघतोय बघा. होय. हम्म.
आज चालू कर मग.
कुठलं कांदा घेतलं घरापासलं?
हा बागाच्या पड्याला.
हा. हम्म. काढा आल्या तर अलीकडे निम निम दोन चार सार नसते ना आलं तिकडून आणलेलं रोप अजून ते एवढ्या एवढ्या झालं असते.
हा.
ती कुठले आहे आता?
हा जायचंय वय.
हम्म.
जाऊ सांग केला का? जायचं का? हा.
जायचं असेल तर मग मला उचलायचं होतं.
ते कसं करतोय तसं बघितलं का त्यांनी बरोबर ओळखले. त्याला वाटलं असं कवर बी गप्पा आणि आपलं हात दावायचं काम करा.
रडत नाही का?
मस्त रडत आहे आता ती गाड.
रडतंय होय.
मित्रांनो आबा मला लावतोय काम. आबा म्हणतोय शेण टाकला का तू, तुला काहीच काम करी नाही म्हणतोय.
एक पाट, एकच पाट भरण भाऊ.
एकच पाठी भरण म्हणतोय. लय ताण मारतोय आबा, टाकच म्हणतोय. काय करावं? टाकतो टाकतो सर, तुमचं काम करणार की मी. सगळं सगळं चार कट्ट्याने एक बाचकं झालं. कसं आहे कसं यावं लागतंय तेवढ्या कोपऱ्यातच. तेवढ्या कोपऱ्यात कसं काय दणका झाला म्हणलं एक तेवढं बाचकं झालंय का नाही म्हणलं घरीच ठेव आपलं कुठं मका हे गुरांना थोडी करायची म्हणलं लागतंय म्हणलं पेरायला हे कुठं म्हणलं की आणायची बारी ती ना.
लागते का? कालचीच पहिली आणली मग 5 मिनिटं.
हो म्हण ते काय घरचं आणल्या नडत नाही, आणायचं म्हणलं की नडते.
दोन.
हा ना बुसकट काय खाली टाकण्यापासून पाटीत मांडल्या शर्ट खात असते की दोघीच मध्ये मांडल्यावर टप नाही तर पाटी मांडल्या बुसकट खाली टाकले
कुठे बस? कुठे टाकलं? काल टाकली, आज नाही टाकली.
आज ती
आज पाट टाकली, आज नाही टाकली.
पाट टाकली होय.
आज नाही टाकली.
वहिनी आणली ती काय पाच आकाश गेलती का आज? शेरडा अण्णाच्या आमच्या तयार झाल्यात किती मोठे बघा. काय करता मित्र हो, बसलोय मी आलोय वरण जरा उन्हात तापवून. आव आमच्या अंकुचा ना अजून अंकुने पडलाय माग आणि अजून केली कट. कसं आहे जलकेच ए आदू कसं आहे? ए आले जरटा
का?
का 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 आणखी काय चाललंय मग? ह्याचं बटन बंद पडलं आदू कवर, ह्याचं बटन बंद झालंय कवर टिकत असत.
कधी? का? कसला फोटोच?
हे चायना मॉडेल आहे <laughs> फुटच बंद पडलं. चायना चायना माल चायना.
बोला. बोला.
<laughs> ताई गोण्या आणा जावं लागेल काय काकऱ्यावरती? कुठं चाललाय तुम्ही पोरांना? तिकडं राहिलाय वय. चला मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही करतोय. हो का, आमचं वासरू काय करते बाबा. चला तुम्हाला लावतो. ए काय करता रे? आला का करा दे. बघा हो का डॉन कसं करते. ए, थेट थेट कसं कसं ना. आबा कासातली गुचिड गेली का हाय तर गायचे ते अजून? मला तर मागणं दिसतंय तसलं तर गोचिडा म्हणून म्हणतोय. बघ कस करते लक्ष्मी डॉन आहे त्या. चला आवाज चाललंय गुरु बाहेर बांधायचं नियोजन. हो का दिसलं. अशा पद्धतीने कामकाज चालू आहे. चला मित्र हो, बा बा इकडे बघ ना. चला बाय बाय करायचं. चला सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. आता व्हिडिओ एंड करतो या. चला बाय बाय.